नमस्कार शेतकरी बंधूंनो, हे पाच वर्षाचा पाच महिन्याचा प्लॉट आहे. थंडीमध्ये सहसा सर्व सर्वांचं असं मत आहे की सीताफळ हे सुप्तावस्थेमध्ये असते, परंतु माझ्या प्लॉटमध्ये सर्व शेंडे, जास्तीत जास्त शेंडे हे पूर्णतः चालू आहेत आणि पानाचा लस्टर अतिशय व्यवस्थित आहे आणि सेंद्रिय पद्धतीने ह्याचं व्यवस्थापन केल्यामुळं पानाचं लस्टर अथवा कॅनोपी अथवा जे काही ब्रँचेस आम्हाला पाहिजे होते ते ब्रँचेस बघा, ब्रँच हा जो शेंडा पूर्णपणे शेंडा चालू आहे. जे सेंद्रिय पद्धतीनं हे बघा, हे चार ब्रँचेस मिळाले आहेत. हे बघा, एक, दोन, तीन, चार, चारीचे शेंडे चालू आहेत. पूर्णपणे शेंडा सर्व झाडांचे आणि ब्रँचेस पण एकदम जबरदस्त मिळालेले आहेत. तुम्हाला दाखवू शकतो मी. हे बघा, स्टिक एकदम जबरदस्त स्टिका तयार झालेल्या आहेत. गोकृपामृत, वेस्ट डिकम्पोजर आणि दूध गुळ अंडी ह्या सेंद्रिय निविष्टांचा वापर केल्यामुळं पूर्ण बागाचे जास्तीत जास्त मी स्वतःहून ज्याचा शेंडा म्हणजे पिंचिंग केलं आहे तेच शेंडे स्टॉप आहेत, नाहीतर बाकीचे सगळे शेंडे चालू आहेत. हे बघा, ब्रँचेससुद्धा काडी आणि खालचा बुंदासुद्धा महत् जबरदस्त बनलेला आहे. हे बघा ब्रँचेस कसे आहेत आणि पानाचा लस्टर म्हणजे पूर्ण बागेचा जर आपण व्यवस्थित व्यवस्थितपणे जर आपण बघितलं तर सगळ्या ब्रँचेसचे ब्रँचेस चालू आहेत अथवा शेंडा चालू आहे. सेंद्रिय पद्धतीने व्यवस्थापन केल्यामुळं खूप समाधानकारक परिणाम मला ह्या सेंद्रिय निविष्टांच्या वापरामुळे झालेला आहे. जास्तीत जास्त किती ब्रँचेस आले तरी पण बघा, हे किती मस्त ब्रँचेस आलेत. एक, दोन, तीन, किती मस्त ब्रँचेस आलेले आहेत. मी स्वतःहून असं पिंचिंग करतोय.
ज्यांचं पिंचिंग केलं आहे त्यांचेच शेंडे स्टॉप आहेत, बाकीचे सगळं लस्टर बघा तुम्ही. थंडीमध्ये सुद्धा सगळं हे प्लॉट आणि तिकडचा प्लॉट, दोन्ही प्लॉट अतिशय व्यवस्थितपणे समाधानकारक. जर आपण असं आणि जरी आपण त्या प्लॉटमध्ये त्या प्लॉटचं पण बघितलं तर सगळे शेंडे चालू आहेत. आंतरपीक गहू घेतलं आहे आणि दुसऱ्या प्लॉटमधले एक एकरमध्ये आंतरपीक हे कांदा घेतलेला आहे. म्हणजे कोणतंही हे बघा ब्रँचेस आणि त्यांचे जे काही सेंद्रिय निविष्ठा वापरल्यामुळे एक प्रकारची जी लखाकी अस चकाकी असते खूप समाधानकारक आणि गांडुळांची खूप जोरामध्ये वाढ ह्या प्लॉटमध्ये दिसतात. त्यामुळं रासायनिक खताच्या जास्त पाठीमागे हे बघा, आता हे बघा किती मस्त झाडांचा वाढ झालेला आहे. शेणखत भरपूर वापरावे. शेणखत आणि दूध गुळअंडी असू दे अथवा वेस्ट डिकम्पोजर असू दे, असे गोकृपामृत गोकृपामृत मी रोपं लावल्यापासून दर आठवड्याला गोकृपामृतची फवारणी करतो आहे आणि जमिनीतून दिलेलं आहे, वेस्ट डिकम्पोजर दिलेलं आहे, दूध गुळअंडी दिलेलं आहे आणि भरपूर प्रत्येक झाडाच्या दोन्ही साईडला सात सात इंच सोडून टोपली टोपली मोठी टोपली आपण शेणखत टाकलेलं आहे. शेणखत खूप जबरदस्त काम करते. हा दुसरा प्लॉट आहे, म्हणजे ते ह्यातलाच, ह्याच्यामध्ये आंतरपीक कांदा आहे. कोणतेही बघा झाड अतिशय व्यवस्थितपणे झाडांची वाढ मला तरी वाटतंय. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकरी बंधूंनी सेंद्रिय निविष्ठा वापरावे. सेंद्रिय निविष्ठेमध्ये म्हणजे असं वाटत नाही की मला असं शेंडा कोणत्याही असं ह्याचं स्टॉप आहे अथवा, आणि प्रत्येक झाडाला ज्याप्रमाणे पाहिजे त्याप्रमाणे त्याची ट्रीटमेंट केलेलं आहे. त्यामुळं अतिशय समाधानकारक प्लॉट आज मला दिसतोय. तर तुमचीही प्रतिक्रिया मला कळवा. धन्यवाद.